अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे देवीचे सातवे रूप कालरात्री देवी आणि कालरात्री देवीची कथा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उदयस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. दुर्गेचे सातवे स्वरूप कालरात्री आहे. देवीचा रंग काळा असल्याकारणाने कालरात्री म्हणतात. असुर राजा रक्तबीजाचा वध करण्यासाठी देवी दुर्गाने आपली तेजशक्ती या रूपात उत्पन्न केली. कालरात्रीची पूजा शुभफलदायी असते. या कारणास्तव तिला शुभंकारी देखील असे म्हणतात. एकेकाळी शुंभ आणि निशुंभ नावाचे दोन दुष्ट राक्षस होते. त्याचा भाऊ नमुची याला स्वर्गातील देव इंद्रदेवाने मारले. या बातमीने ते दोघेही उद्ध्वस्त झाले आणि त्यांनी देवांचा बदला घेण्याचे ठरविले. लवकरच त्यांनी देवांवर भयंकर हल्ला केला आणि त्यांचा पराभव केला. या हल्ल्यात त्यांना चंड, मुंड आणि रक्तबीज यांनी मदत केली. हे तिघे महिषासुराचे जुने मित्र होते. माता कात्यायनीने त्यांचा वध करण्यापूर्वी हे सर्व मिळून तिन्ही जगावर राज्य करू लागले. इंद्र आणि इतर देवांनी हिमालयात जाऊन पार्वतीची प्रार्थना केली. तिने त्यांची भीती समजावून घेतली आणि त्यांना मदत करण्यासाठी दुसरी देवी चंडी निर्माण केली. देवी चंडी शुंभ आणि निशुंभ यांनी पाठविलेल्या बहुतेक राक्षसांना मारण्यास सक्षम होती. तथापि चंड, मुंड आणि रक्तबीज सारखे राक्षस खूप शक्तिशाली होते आणि ती त्यांना मारण्यास असमर्थ होती. म्हणून देवी चंडीने तिच्या कपाळापासून दुसरी देवी निर्माण केली, जी कालरात्री किंवा काली म्हणून ओळखली जाते. माता कालरात्रीने चंड आणि मुंडाशी युद्ध केले आणि अखेरीस त्यांचा वध केला. म्हणून तिला चामुंडा म्हणूनही ओळखले जाते. यानंतर देवी चंडी आणि देवी कालरात्री रक्तबीज या शक्तिशाली राक्षसाशी लढायला निघाल्या. रक्तबीजाला भगवान ब्रह्माचे एक विशेष वरदान होते की त्याच्या रक्ताचा एकही थेंब जमिनीवर पडला तर त्या थेंबातून त्याच्यासारखे दुसरे रूप निर्माण होते. तर माता कालरात्रीने रक्तबीजाशी युद्ध करून जखमी केल्यामुळे त्याचे अनेक क्लोन तयार केले जात होते. ते पाहून माता कालरात्री प्रचंड क्रोधित झाली आणि रक्तबीजाच्या प्रत्येक क्लोनचे रक्त पिऊ लागली. यामुळे त्याचे रक्त जमिनीवर पडण्यापासून रोखले गेले आणि अखेरीस माता कालरात्रीने त्याचा वध केला. नंतर तिने शुंभ आणि निशुंभाचाही वध करून तिन्ही लोकांमध्ये शांती आणली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.